राहुल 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 खरं राहुल पाठी आहे राहुल. राहुल चल राहुल राहुल साईड राहुल राहुल साईड राहुल.
महाड तालुक्यातील देशमुख कांबळे या गावात मंगळवारी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास प्रभाकर देशमुख आणि किशोर देशमुख यांच्या गुरांच्या गोठ्याला आग लागली. या आगीत नऊ गुरांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आगीमध्ये संपूर्ण गोठा जळून खाक झाला असून आगीचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. आगीत भाजल्यामुळे मृत्युमुखी पडणाऱ्या गुरांना पाहून मालकाच्या कुटुंबियांनी फोडलेला हंबरडा मात्र आपले काळीज पिळवटून टाकतो. दरम्यान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सुविद्य पत्नी सौ सुषमा गोगावले यांना ही घटना समजताच घटनास्थळी पाहणी करून शेतकऱ्यांची विचारपूस केली. गावचे विद्यमान सरपंच सुनील देशमुख व ग्रामस्थांनी देखील शासनाने या शेतकरी कुटुंबियांना झालेल्या नुकसानीबद्दल मदतीचा हात द्यावा अशी विनंती केली आहे. शासनातर्फे या घटनेचा पंचनामा झाला असून पुढील कारवाई सुरू आहे.
काल रात्री एक दीडच्या सुमारास अग्नितांडव उसळलं आणि त्याच्यामध्ये कमीत कमी नऊ जनावरं मृत्युमुखी पडलेली आहेत. आज त्या शेतकऱ्याचं एवढं प्रचंड नुकसान झालेलं आहे की त्याला शेतीचा सीझन आलेला आहे, नांगरकी करणे आहे. आज त्यांच्याकडं जनावरं उपलब्ध नाही. त्याच्यामुळं शासनाला आमची विनंती राहील की आपण कमीत कमी त्यांना आर्थिक सहकार्य करून त्यांना उभं करण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची शासनाकडे विनंती राहील.
अंदाजे किती नुकसान झालंय?
आज सर्वसाधारण सात लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे.
याच्यामध्ये गाई आणि बैल असं काय?
ती एक बैलजोडी आहे नांगराची आणि तीन दुभत्या गायी आहेत आणि बाकी सगळी बिनदुधाची जनावरं आहेत.
रात्री दीडच्या एक दीडच्या आसपास सुमारास आम्हाला वरतून फोन आला की काय आग लागली. त्यांनी बघितलं म्हणून ते व खाली येऊन चेक केलं, ते बघितलं तर आमच्या वाड्याला आग लागलेली. म्हणून त्यांनी घरी येऊन आम्हाला उठवलं. बघितलं, बघतोय तर येऊपर्यंत सगळं राख झालेलं. गुरं जवळजवळ नऊ दहा गुरं त्याच्यात मृत्युमुखी पावलेली आणि जवळजवळ सात एक लाखाचं नुकसान झालेलं आमचं. तरी आम्हाला सरकारने आर्थिक मदत करावी.
नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी भाऊराव केवट आहे, सहाय्य आयुक्त तालुका सचिव महाड. मला सकाळी साडेआठच्या सुमारास कॉल आलेला इकडे की गोठ्याला आग लागलेली आहे. तर तर मी आत्ता आली त्या क्षणी मला दोन जनावरे इथे मिळालीत. एक जरा साठ एक सत्तर पर्सेंटपर्यंत जळालेली आहे, दुसरी जरा व्यवस्थित आहे, जिवंत आहे आणि फिरत आहे, तिला काय एवढं नाही आहे. आत्ता जी गाय आता जखमी झालेली आहे तिला आपण ट्रीटमेंट केलेली आहे आणि फॉलोअप करून तिला आपण ट्रीट करूया.
अंदाजे किती जनावरं या ठिकाणी होती?
अंदाजे जसं ओनरने सांगितलं तर आपण आम्हाला नऊ ते दहा जनावर जळालेली आहेत असं त्या अंदाजे आहेत. आपण एकदा परत पाहणी करून बघूयात काय झालं ते.
आज फार मोठं आमच्या गावावरती फार मोठं दुःख आहे.
प्रभाकर गोपीनाथ देशमुख यांचा वाडा, त्याच्यामध्ये त्यांची गुरं आणि किशोर आत्माराम देशमुख यांची अशी दोघांची मिळून गुरं त्या वाड्यामध्ये होती. रात्री एक का दीड वाजता वाड्याने पेट घेतला, कसा घेतला ते कुणालाच माहिती नाही. पण ज्या वेळेला ग्रामस्थांना कळलं की वाडा पेटतोय त्यावेळेला अनेक ग्रामस्थ तिथं आले, गुरं वाचवण्याचा प्रयत्न केला पण ते शक्य झालं नाही. एक दोन गुरं वाचवली आणि बाकीची सगळी गुरं मुक वाड्यामध्येच अडकली आणि ती नऊ गुरं मेली. आज या शेतकऱ्यावरती फार मोठं दुःखाचं संकट त्याच्यावरती आलेलं आहे. आज आपण शासनाच्या मार्फत आणि तुमच्या मार्फत त्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत कशी होईल याच्याकडे तुम्ही आम्ही आपण सगळे लक्ष देऊन त्या संकटातून त्या शेतकऱ्याला दूर करण्याचं काम तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी करू. आत्ताच महाड पोलादपूरचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या मिसेस ताई सौभाग्यवती सुषमाताई गोगावले यांनी आता येऊन पाहणी केली. एम I D सीचे पोलीस स्टेशनचे पी एस आदरणीय मानेसाहेब हेही स्वतः त्यांच्याबरोबर होते, त्यांनीही पाहणी केली. फार मोठं या शेतकऱ्यावरती दुःख आहे. जवळजवळ सात आठ लाख लाख रुपयाची नुकसानी त्यांची झालेली आहे आणि यातून शासनाने त्यांना बाहेर करा बा त्यातून बाहेर पाडावेत आणि जास्तीत जास्त त्यांना मदत कशी होईल अशी मी सरपंच या नात्याने शासन दरबारी विनंती करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.